नगराध्यक्ष पदापाठोपाठ आता उपनगराध्यक्ष पदाच्या निवडीकडे शहराबरोबरच तालुक्याचेही लक्ष. सोपल राऊत गटातून स्वीकृत नगरसेवकपदी कोणाला मिळणार संधी? कोण होणार बार्शी नगरपालिकेचा विरोधी पक्षनेता? विविध विषय समित्यांच्या सभापतीपदी कोणाची लागणार वर्णी? नमस्कार, मी नीता देव. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. Solapur जिल्ह्यातील अग्रगण्य शहर असलेल्या बार्शीच्या अवर्ग दर्जाच्या नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाचा कार्यभार नुकतेच मोठ्या मताधिक्याने निवडून आलेल्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष तेजस्विनी कथले या येत्या 5 जानेवारी रोजी स्वीकारणार असून येत्या 9 जानेवारी रोजी नगरपालिकेची सर्वसाधारण सभा होणार असून यावेळी उपनगराध्यक्ष आणि सोपल व राऊत गटाचे स्वीकृत नगरसेवक देखील निश्चित होणार असल्याची माहिती मिळतीये. उपनगराध्यक्ष पदाची निवड करताना बार्शीतल्या महायुतीचे नेते व माजी आमदार राजाभाऊ राऊत हे जातीय समीकरणे, अनुभव, निष्ठा, कार्यक्षमता, जनता हाताळण्याची परिपक्वता, विरोधकांबरोबर सभागृहात आणि सभागृहाबाहेर विरोधकाची भूमिका बजावण्याची क्षमता असे विविध निकष लावतील. लवकरच या पदावर कोणाची वर्णी लागणार हे निश्चित होणार आहे. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. उपनगराध्यक्ष पदासाठी निवडीमध्ये 3 वेळा निवडून आलेले नगरसेवक दीपक राऊत, दुसऱ्या वेळेस निवडून आलेले नगरसेवक संतोष बारंगुळे, विजय चव्हाण तसेच प्रथमच निवडून आलेले युवा नगरसेवक आणि माजी नगराध्यक्ष रमेश पाटील यांचे सुपुत्र रोहित पाटील यांची नावे चर्चेत आहेत. दीपक राऊत हे माजी आमदार राऊत यांच्या निकटच्याच नातेसंबंधातून बंधू आहेत. दीपक राऊत यांनी राऊत यांच्या राजकारणात कट्टर समर्थकांची भूमिका बजावत वेळप्रसंगी अनेक संघर्षाच्या प्रसंगात आपली निष्ठा दाखवून दिली असून त्यांच्यावर वेगवेगळ्या कारणांमुळे गुन्हे दाखल होण्याचीही वेळ येऊन गेलेली आहे. त्याचप्रमाणे महायुतीमधील शिवसेनेला स्थान द्यायचे असे ठरवले असेल तर शिवसेनेतून निवडून आलेले संतोष बारंगुळे यांच्याही नावाचा विचार होऊ शकतो. संतोष बारंगुळे यांनी पाणीपुरवठा समिती सभापतीपद भूषवलेलं असून ते सुद्धा कट्टर राऊत समर्थक आहेत. त्याचप्रमाणे शहरातील जनतेच्या अत्यंत जिव्हाळ्याच्या पाणी प्रश्नाबाबत महत्त्वाच्या असलेल्या समितीच्या माध्यमातून काम करताना संतोष बारंगुळे यांनी हाडाच्या कार्यकर्त्याची वृत्ती दाखवलेली आहे. पाणी पुरवठ्याचे प्रश्न सोडविण्याच्या निमित्ताने शहराच्या कानाकोपऱ्यात फिरणारा कार्यकर्ता अशी संतोष बारंगुळे यांची प्रतिमा आहे.
तसेच विजय चव्हाण हे सुद्धा निष्ठावंत, कार्यक्षम, सुसंस्कृत व्यक्तिमत्व असून त्यांचीही कार्यक्षमता लक्षात घेतली जाऊ शकते. तसेच कसबा भागात निर्णायक मताने निवडून आलेले रोहित पाटील यांनी युवा कार्यकर्त्यांची चांगली बांधणी केली आहे. त्यांना पाटील घराण्याच्या 4 पिढ्यांचा समाजकारण आणि राजकारणाचा वारसा आहे. रोहित यांचे पिता रमेश पाटील हे गेली 10 वर्ष राऊत यांची पाठराखण करत आहेत. रमेश पाटील यांचा शहरात चौफेर जनसंपर्क आणि मित्रपरिवार आहे. शहराच्या कोणत्याही भागातून नगरपालिकेची निवडणूक लढवून विजयी होणारे नगरसेवक म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. रमेश पाटील यांच्याही योगदानाचा विचार करून रोहित पाटील यांना नगरसेवक पदाची पहिली वेळ असली तरीसुद्धा संधी मिळू शकते. स्वीकृत नगरसेवक पदाच्या निवडीबरोबरच बार्शी नगरपालिकेची विरोधी पक्षनेता म्हणून सोपल बारबोले हे 2 वेळा स्वीकृत आणि 2 वेळा विरोधकांनी प्रतिष्ठेचा प्रश्न केलेल्या निवडणुकीत आपली कार्यक्षमता सिद्ध करत निवडून आलेले नगरसेवक नागेश अक्कलकोटे यांच्या नावावरच शिक्कामुहूर्त करण्याची शक्यता आहे. तसेच स्वीकृत नगरसेवक पदासाठी सोपल बारबोले व राऊत गटातून इच्छुक असणाऱ्या माजी नगरसेवक व कार्यकर्त्यांची मोठी संख्या आहे. दोन्ही गटांना प्रत्येकी 2 नगरसेवक स्वीकृत म्हणून सभागृहात पाठवायचे आहेत. सोपल बारबोले आणि राऊत हे आगामी राजकारणाचा विचार करून मतदान मिळविण्यासाठी उपयुक्त असणाऱ्या मास लीडर कार्यकर्त्याचाच विचार स्वीकृतसाठी करण्याची शक्यता आहे. दोन्ही गटांकडून नगरपालिकेच्या निवडणुकीत अनुभवी नगरसेवक निवडून आलेले आहेत. त्यामुळे मास लीडर कार्यकर्त्याचाच विचार स्वीकृत नगरसेवक पदासाठी होऊ शकतो. सध्या तरी राऊत यांनी घरातला कोणताही व्यक्ती पदासाठी पुढे करणार नाही असा निकष स्वीकारला आहे. मात्र पालिकेच्या कामकाजाचे नियंत्रण, समतोल व पक्षीय राजकारणाचा विचार आणि समन्वयक व प्रभाव या गोष्टी लक्षात घेतल्या तर राऊत कोणाला प्राधान्य देणार याबाबत उत्सुकताच आहे. त्याचप्रमाणे सोपल बारबोले देखील आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने शहरात झालेले सर्व भागातील मतदान लक्षात घेऊन चांगला जनसंपर्क, प्रतिमा, निष्ठा व सभागृहात सत्ताधाऱ्यांशी संघर्ष करण्याची तयारी हे निकष डोळ्यासमोर ठेवण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर सुभाषनगर भागात पालिका निवडणुकीत व बाजार समितीच्या निवडणुकीत सक्रिय राहिलेल्या राकेश तातेड, माजी नगरसेवक व गटनेते विजयनाना राऊत यांच्या नावांची चर्चा आहे. तसेच सोपल बारबोले गटातून सुभाषनगर भागात सोपल यांच्यासाठी कडवा संघर्ष करणारे लखन रजपूत, शहरात सर्वत्र संपर्क करणारे राष्ट्रवादीचे माजी शहराध्यक्ष किरण देशमुख, तसेच 2 वेळा पराभवाला सामोरे गेले असले तरी चांगली प्रतिमा व कार्यकर्त्यांच्या वृत्तीने पळणारे बाळासाहेब पवार यांच्याही नावाची चर्चा सुरू आहे. राऊत आणि सोपल यांच्या गटांमध्ये नेतृत्वाने स्वीकारलेले व सुचवलेले नाव एकमताने संमत होते हा शिरस्ता आहे.
हे दोन्ही नेते नेमके काय निकष ठेवतात याकडेही शहराचे लक्ष लागलेले आहे. तुम्हाला काय वाटतंय, कोण होईल बार्शी नगरपालिकेचा उपनगराध्यक्ष आणि स्वीकृत नगरसेवक? माझ्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. यासाठी पाहत रहा फक्त Barshi today YouTube channel.